नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईन्समधून अनोखी बातमी. नांदेडमध्ये गुटखाबंदी जनजागृतीसाठी तरुणाची अनोखी पायी दिंडी, गुटख्याच्या पाकिटाच्या वेशभूषेत आंदोलन. 28 जुलै 2025 रोजी नांदेड शहरात गुटख्याच्या व्यसनाविरोधात जनजागृतीसाठी एक तरुणाने अनोखा मार्ग निवडला आहे. गुटख्याच्या पाकिटाची प्रतिकृती असलेले कपडे घालून हा तरुण पायी दिंडी काढत आहे आणि रस्त्यावरून फिरत लोकांना गुटख्यामुळे होणाऱ्या गंभीर आरोग्य समस्येबद्दल माहिती देत आहे. गुटख्यामुळे तोंडाचा कर्करोग, हृदयरोग आणि प्रजनन समस्येसारखे धोके उद्भवतात, जे विशेषतः युवा पिढीला प्रभावित करतात. हा तरुण गुटखाबंदीच्या मागणीसाठीही आवाज उठवत आहे. या आंदोलनाने नांदेड शहरात खळबळ उडाली असून स्थानिक नागरिक आणि तरुणांमध्ये गुटख्याच्या दुष्परिणामाबद्दल चर्चा सुरू झाली आहे. नांदेडच्या या तरुणामध्ये गुटख्याविरोधात अनोखा लढा सुरू आहे. #NoToGutka. 2012 पासून महाराष्ट्रात गुटख्यावर बंदी असूनही अवैध विक्री आणि वापरांमुळे ही समस्या कायम आहे. या दिंडीमुळे गुटखाबंदीच्या चळवळीला नवे बळ मिळण्याची शक्यता आहे. ही दिंडी नांदेडच्या कोणत्या भागातून पुढे जाणार, लोकांचा याला कसा प्रतिसाद मिळणार? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडले राहा. धन्यवाद.